सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आगामी विधानसभेत कर्जत खालापूर मतदारसंघात आमदारकीसाठी सुधाकर भाऊ घारे सज्ज, अशोक भोपतराव यांची भर सभेत घोषणा. कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची सभा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी अशोक भोपतराव यांनी पक्षाची ताकद आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी दिशादर्शक विचार मांडले. गेल्या वर्षभरात झालेली उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली, खासदार सुनील तटकरे आणि आमदार आदि आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत खोपोलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा क्रमांक एकचा पक्ष होत आहे. याच सभेदरम्यान भोपतराव यांनी तालुक्यात राष्ट्रवादी महिला आघाडी आणि युवा आघाडी वाढ झाल्याचे ठळकपणे नमूद केले. महिला आणि तरुण कार्यकर्त्यांनी पक्षासाठी जी मेहनत घेतली आहे ती पुढील काळात पक्षाच्या यशात महत्त्वाची ठरेल, असे ते म्हणाले. सुधाकर भाऊ घारे यांच्या कार्याचा उल्लेख करत भोपतराव म्हणाले की जिल्हा परिषदेतील घारे यांच्या योगदानामुळे या तालुक्याच्या विकासाला नवा आयाम मिळाला आहे. रोजगार निर्मितीच्या दृष्टीने सुधाकर भाऊ घारे हे सक्षम नेतृत्व असून त्यांच्याशिवाय कर्जत खोपोलीत प्रगती होणे कठीण आहे. त्यांच्या मते सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली रोजगाराचे नवे मार्ग खुले होतील. विशेषतः खालापूर भागातून मिळणाऱ्या ताकदीच्या जोरदा जोरावर राष्ट्रवादीचा विजय सोपा होईल. खासदार सुनील तटकरे यांच्याकडून सुधाकर भाऊ घारे यांना आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळण्याचे संकेतही भोपतराव यांनी दिले. जर योग्य निर्णय घेतला नाही तर पक्षाला मोठा फटकासुद्धा सहन करावा करावा लागू शकतो, असेही ते म्हणाल म्हणाले. भोपतराव यांनी उपस्थितांना आवाहन केले आहे की आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयासाठी सर्वांनी एकत्र येऊन सुधाकर भाऊ घारे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिला पाहिजे.
आज खालापूर तालुक्याची सभा संपन्न होत असताना खूप आनंद होतोय की गेल्या वर्षभरापूर्वी तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी शपथ घेतली. आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय आदितीताई तटकरे यांचाही शपथविधी झाला आणि बोल बोलता या तेरा चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज एक नंबरला आलेला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आम्ही कर्जत तालुक्यामध्ये गाव भेटीच्या निमित्ताने फिरलो, खालापूर तालुक्यामध्ये गाव भेटीच्या निमित्ताने फिरलो. मगाशी प्राचीताईंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. उमाताई, या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये महिलांचं संघटन फार मोठं झालेलं आहे. या मतदारसंघामध्ये अंकुश साखरेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी युवकची संघटना फार मजबूत झालेली आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये विधानसभेला सामोरं जात असताना सुद्धा भाऊंनी जिल्हा परिषदेमध्ये चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या मतदारसंघामध्ये जी विकासाची कामं केली ती फार मोठी वाखाणण्याजोगी आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये पुढच्या निवडणुकीला दीड महिन्यानंतर आपल्याला सामोरं जायचंय. सामोरं जात असताना एक गोष्ट बाकी लक्षात आली की खालापूर तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये खालापूर तालुक्यात फिरत असताना मगाशी आमच्या भरतभाईंनी सांगितलेली गोष्ट, संतोषभाईंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री आहे आणि इथल्या तरुणांना जो रोजगार होता तो हिसकावून घेण्याचं काम या मतदारसंघातल्या माणसांनी केलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थी जर रोजगार निर्माण करायचा असेल तर अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेली जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याचं नेतृत्व आज सुधाभाऊ करतायत आणि यांचं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये करून त्यांना आमदार करण्यामध्ये आपल्याला फार मोठी जबाबदारी पार पाडायची आहे. आणि म्हणून उपस्थित इथं फार मोठ्या प्रमाणात मी पत्रकार आहेत, मी त्यांचं स्वागत करतो की आता मीडिया फार मोठी ताकद निर्माण करते. आणि म्हणून मी आज पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून आज सांगू चाहतोय की पुढच्या काळामध्ये पक्षाची उमेदवारी घड्याळ हे चिन्ह सुधाकर भाऊंना मिळणार आहे हे पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून गेल्या पंधरा दिवसापासून ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो ते आदरणीय तटकरे साहेब यांनी तसे संकेत दिलेले आहेत. आणि म्हणून मी पक्षालाही सांगून जातोय, मसूरकर साहेब आपल्याला पुढच्या काळामध्ये ही भूमिका आता घ्यावी लागेल. जर का आम्हाला दगा फटका या निवडणुकीमध्ये पक्षाकडून झाला तर त्याची पक्षाला पुढच्या काळामध्ये किंमत मोजावी लागेल असं म्हणलं तर वावं ठरणार नाही. आणि म्हणून आज ही खालापूर तालुक्यामधून जी ताकद निर्माण झालेली आहे, मी खालापूरकरांना सांगून जातोय, मसूरकर साहेब आपली फार मोठी जबाबदारी आहे. खा खोपोलीमधनं आपण जेवढा मताधिक्य घ्याल तेवढा आपला विजय फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि म्हणून खालापूर तालुका कर्जत तालुक्यामध्ये काम करत असताना आमच्या भरतभाई भगत असतील, आमचे तालुका अध्यक्ष भगवान चर्चे असतील, आमच्या महिलाचे अध्यक्ष रंजना धुळे असतील, आमच्या शहराचे पदाधिकारी ज्यांच्या नेतृत्वाखाली आमचे भगवान शेठ भोईर असतील, आम्ही कर्जत तालुक्यामधून बाबू पोटे आपल्याला सांगून जातोय, कर्जत तालुक्यामधून दहा हजाराचा लीड घेऊन आम्ही खालापूर तालुक्यात प्रवेश करणार आहे, दहा हजाराचा लीड घेणार आहे. म्हणून मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की आपण आता सगळ्यांनी एक दिलाने पुढच्या काळामध्ये काम करून सुद्धा भाऊंनी आमदार करायचे. पुढच्या काळामध्ये जर काही दगा फटका झाला तर पुढच्या काळामध्ये सुधा भाऊ हाच पक्ष आणि सुधा भाऊ हाच उमेदवार आपला असेल. सुधा भाऊ म्हणून ते धोरण आणि बाजूचं तोरण ह्या भूमिकेतून पुढच्या काळामध्ये पक्षाची भूमिका घेऊन आपल्याला चालायचंय. या निमित्तानं मी एवढंच बोलतो आणि खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाबू पोटे आपल्या सह ज्ञानेश्वर गायकवाड आपल्या सर्वांचे संतोषजी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.